फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
चलता बघ कसो.
म्हाका तो ह्योच वाटता तू.
कणकवली शहरात जनरेटरच्या तांब्याच्या वायरच्या चोरीचा प्रकार उघडकीस आला असून सीसीटीव्हीच्या मदतीने ही चोरी उघड झाली आहे. नेमकं काय घडलं, पाहूयात. कणकवली येथील सह्याद्री हॉटेलसमोर हायवे ब्रिज खाली वेदा जनरेटरचे मालक विनायक महाडिक यांच्या जनरेटरची सुमारे 40,000 रुपये किंमत असलेली 25 स्क्वेअर mm जाडीची सुमारे 100 मीटर लांबीची नवीन वायर मागील 4 दिवसांपूर्वी चोरीला गेली होती. या घटनेनंतर सोशल मीडियावर चोरीबाबत पोस्ट व्हायरल झाली होती. वेदा जनरेटरचे मालक विनायक महाडिक यांनी ही पोस्ट करत चोराला पकडून देणाऱ्यास योग्य बक्षीस दिले जाईल असे जाहीर केले होते. दरम्यान सोमवारी शहरातील एका दुकानदाराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून चोरीचा धागा मिळाला. यानंतर शहरातील भंगार आणि पुठ्ठा व्यवसाय करणाऱ्या ठिकाणी शोध मोहीम राबविण्यात आली. या तपासादरम्यान उत्तर प्रदेशमधील एका व्यक्तीकडे ही चोरीची वायर आढळून आली. तांब्याची तार वेगळी काढून ती विक्रीसाठी घरामध्ये त्या व्यक्तीने लपवून ठेवली होती. सुरुवातीला संबंधित व्यक्तीने चोरीची कबुली दिली नाही, मात्र जमावाकडून प्रसाद मिळाल्यानंतर अखेर त्याने चोरीची कबुली देत त्याच्याकडील तांब्याची तार सुपूर्त केली. यानंतर पुन्हा यथेच्छ प्रसाद देत त्या व्यक्तीला सोडून देण्यात आले. या घटनेमुळे शहरात एकच चर्चा सुरू असून सीसीटीव्हीमुळे चोरी उघडकीस येत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. कणकवलीत वाढणाऱ्या चोरीच्या घटनांवर आळा बसेल का, असा प्रश्न जनतेमधून उपस्थित होत आहे. तसेच पोलिसांच्या गस्तीचा आणि पोलिसांचा तिसरा डोळा असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचाही प्रश्न पुन्हा एकदा या घटनेमुळे चर्चेस आला आहे.
ऐशी ना विना तो.
ऐंशी नाही, स्पीड जास्त.
हो, थांब.
तो ऐंशी नाही, धडपड मरत.
मोटरसायकलवर ते?
नाही, चलत फिरता.
हे बघ,
हे बघा. खाली आता समजलं.
हं, हात काढ, खाई जाता बघ. सरळ गेला रे.
बाबा माझ्या तो
बाहेर
हो, ते पकडल्यान काय त्याने पाठीक धरल्यान.
थांब, थंय खाली जाता काय बघूया ना.
नाही नाही, पुढे गेलो तो.
सरळ चलत रोड.
अरे काय यार, हॅलो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.